सेम हॉटेलसारखी दिसणारी ही पावभाजी जेवढी सुरेख दिसते ना, खायलासुद्धा अप्रतिम लागत होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. तर नमस्कार मंडळी, मी रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, पावभाजी बनवण्यासाठी तर इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे, त्याचबरोबर बटाटा, वाटाणा, बीटरूट आणि शिमला मिरची घेतलेली आहे. जर तुम्हाला गाजर घ्यायचं असेल तर घेऊ शकता. तर हे जे सर्व साहित्य आहे ना, तर ती मी धुवून घेतलेलं आहे आणि कुकरला लावलेलं आहे. तर कुकरच्या अगदी 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये खूप छान अशी मऊसूद जे जिन्नस आहे ते शिजलं जातं. तर ही पावभाजी जी आहे ना मंडळी, ते सेम बाहेर जसे हॉटेलमध्ये लागते ना तशीच लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा की कशी झाली ही पावभाजी. आणि ते 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर गॅस बंद करूया आणि आता खोलून पाहूया कुकरचं झाकण. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्तच हे जे वाटाणा, बटाटा, शिमला मिरची, फ्लॉवर जे आहे ना ते अगदी मऊसूद शिजलं गेलेलं आहे. तर ह्यामधलं जे पाणी आहे ना ते एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ही जी पावभाजी आहे ना ते अगदी आरामात 7 ते 8 माणसाला नक्कीच होऊ शकते. तर एवढी पावभाजीची जी क्वांटिटी आहे ना ती मी घेतलेली आहे. आणि आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते काढून घेऊया, त्यामुळे कसं स्मॅश करायला हेल्प होईल. आणि हे जे पाणी आहे ना मंडळी ते आपण फेकून देणार नाही आहे, हे पाणी पावभाजीमध्ये सुद्धा यूज करू शकतो नंतर. एक्स्ट्राचं पाणी काढून झाल्यानंतर स्मॅशरच्या साहाय्यानं आपण स्मॅश करून घेणार आहोत. आणि अगदी इझिली स्मॅशसुद्धा होत आहे, कारण मऊसूद सगळं जे जिन्नस आहे ना ते शिजलं गेलेलं आहे. तर पावभाजी खाण्याची एक वेगळीच मजा आहे, कारण पावभाजीमध्ये सर्व ज्या भाज्या आहेत ना ते एकत्र येतात, म्हणजेच फ्लॉवर, शिमला मिरची, बटाटा, त्याचबरोबर वाटाणा, त्यामुळे एक वेगळी चव बनते. तर यासाठी पावभाजी जी आहे ना ती बहुतेक लोकांना खूप आवडते. तर हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आपण परत पावभाजीमध्ये यूज करूया. आता देऊया फोडणी. फोडणी देण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे मोठी आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचा बटर टाकलेला आहे. तेल आणि जे बटर आहे ना ते छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि कांदासुद्धा अगदी मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. आणि कांदा जो आहे तो मऊ झालेला आहे. यानंतर यामध्ये मी ॲड केलेला आहे आलं लसूणची पेस्ट. छान असं मिक्स करून घेऊया.
मस्त असा वास येतोय बटरचा वगैरे, खूप छान असा सुगंध दरवळतोय. यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरलेले टोमॅटो. तर इथे मी अगदी 2 ते 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर 3 जे आहेत ना ते मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो जो आहे ना तो परत एकदा आपल्याला अगदी मऊ करून घ्यायचा आहे. यामध्ये ॲड करणार आहोत पावभाजीचा मसाला आणि घरगुती लाल तिखट ॲड केलेला आहे. तर घरगुती मसाल्यामध्ये अगदी 2 चमचे घरगुती मसाल्याचा इथे मी वापर केलेला आहे. जर जे तिखट आहे ना, तिखटचं प्रमाण ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. कोणाला जास्तच तिखट आवडते तर कोणाला कमी तिखट आवडते, तर त्याचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करा. यानंतर जे पावभाजीचं एक्स्ट्राचं पाणी उरलेलं आहे ना, तर ते मसाले टाकल्यानंतर परत एकदा जे मसाले आहेत ना ते करपू नये यासाठी इथे मी थोडंफार पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा शिजवून घेतलेलं आहे. आणि बघू शकता कढईमध्ये खूप छान अशी तर्री आलेली आहे. आता टाकूया यामध्ये जे पावभाजी जे आहे ना ते स्मॅश केलेले आहे ना, तर ते टाकलेलं आहे. आणि जे राहिलेलं एक्स्ट्राचं पाणी होतं ना ते सुद्धा आपण यामध्ये यूज करूया. तर मस्तच तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशी पावभाजी जी आहे ना ते आपली तयार झालेली आहे. अगदी खावी खावीशी वाटणारी ही पावभाजी तुम्ही बघू शकता, कलरसुद्धा खूप सुंदर सुरेख आलेला आहे. मिक्स करून घेऊया भाजी आणि यामध्ये आणखीन थोडंफार पाणी वाढवलेलं आहे. भाजी जी आहे ना ती एकजीव झाल्यानंतर यामध्ये ॲड करूया चवीनुसार मीठ. दिसते ना भाजी सेम हॉटेलसारखी आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. सेम जशी चव आपल्याला बाहेर ढाब्यामध्ये वगैरे भेटते ना तशी चव आपण घरामध्ये सुद्धा बनवू शकतो. चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आणि यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे आणि जी भाजी आहे ना ती शिजवून घेऊया. मंडळी, जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता टाकलेला आहे सर्वात शेवटी खूप सारी बारीक चिरून कोथिंबीर आणि आहा हा काय सुगंध येतोय म्हणून सांगू तुम्हाला, खरंच एकच नंबर. आणि आता पटकन पाव गरम करायचे आणि पावभाजी ना मस्त एन्जॉय करायची.